गोकुळच्या दूध संघाच्या अध्यक्षपदावरून अखेर अरुण डोंगळे यांनी राजीनामा दिला आणि एक आठवड्यापासून रंगलेल्या राजकीय नाट्याचा शेवट झाला. पण हा राजीनामा म्हणजे निव्वळ पदत्याग नव्हे, तर महायुती, महाविकास आघाडी आणि कोल्हापुरातल्या राजकारणाचा एक महत्त्वाचा अध्याय ठरला. बंडाची तलवार उपसणं, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचणं, सोबतच शेवटी स्वतःहून मागे सरणं, या सगळ्या घडामोडींमध्ये गोकुळ हे सहकारी क्षेत्राचं व्यासपीठ किती राजकीयदृष्ट्या तापलेलं आहे हे पुन्हा एकदा दिसून आलं. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. गोकुळच्या अध्यक्षपदावर अरुण डोंगळे यांची नियुक्ती ही थेट मंत्री हसन मुश्रीफ यांच्या आशीर्वादातून झाली होती. पण त्यांच्याच विरोधात डोंगळे यांनी बंड पुकारलं. कारण स्पष्ट होतं, सतेज पाटील यांच्या कार्यकर्त्याला अध्यक्ष बनवण्याचा मुश्रीफांचा आग्रह. डोंगळे यांनी हे थेट आव्हान मानलं आणि महायुतीच्या पाठबळावर आपली भूमिका ठामपणे मांडली. डोंगळे थेट मुंबई गाठतात, फडणवीस आणि शिंदे यांची भेट घेतात. या बैठकीत त्यांनी राजीनामा न देण्याचा निर्णय घेतला आणि कोल्हापुरात पुन्हा खळबळ माजली. महायुतीचा अध्यक्ष हवा ही डोंगळेंची मागणी नव्या पेच प्रसंगाला निमंत्रण होती. फडणवीस आणि शिंदे यांचा या सहकारी पतसंस्थेतील हस्तक्षेप पश्चिम महाराष्ट्रात भाजपचा पाय रोवण्याचा प्रयत्न होता हे उघड होतं. डोंगळेंनी बंडाच्या माध्यमातून एक प्रकारचा दबाव निर्माण केला होता, पण सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांनी संयम आणि रणनीतीने डाव फेडला. सर्व संचालकांना एकत्र करत कोल्हापुरात बाहेरचं राजकारण खपवून घेणार नाही असा सूर तयार केला गेला. बंडाचा नैतिक आधार डळमळीत होऊ लागला. अविश्वास ठरावाची वेळ न येता स्वतःहून राजीनामा देण्याचा पर्याय निवडणं यामागे नैतिक दबाव, राजकीय अलगद खेळलेली योजना आणि डोंगळेंच्या स्वाभिमानाची चाचणी होती. सत्तेची चव चाखल्यानंतर पुन्हा पाय मागे घ्यावा लागतो तेव्हा राजकारणातल्या सत्ताकारणाची पराकोटीची नाट्यता समोर येते. डोंगळे या सगळ्या खेळात नुसते हरले नाहीत तर हातातली संधीही गमावून बसले. राजकीय खेळीला निर्णायक वळण दिलं ते सतेज पाटील यांच्या नाविन्यपूर्ण सूचनेने. संस्थापक अध्यक्ष कैलासवासी आनंदराव चुयेकर पाटील यांचे चिरंजीव शशिकांत पाटील चुयेकर यांचे नाव पुढे करण्यात आलं. गोकुळच्या मूळ संस्थापकांच्या घराण्याला ही संधी मिळावी ही भावनिकता राजकारणात वापरण्याची पाटलांची चाल यशस्वी ठरली. सर्वपक्षीय संचालकांची सहमती मिळवून त्यांनी महायुतीचा डावाला आळा घातला. गोकुळमधील बंडाला अप्रत्यक्ष बळ देणारे खासदार dhananjaymahadik हेही या घडामोडीत हात चोखाळूनच राहिले. ना डोंगळेंचं बंड यशस्वी झालं ना महायुतीला गोकुळवर प्रभाव प्रस्थापित करता आला.
सहकार क्षेत्रात नाट्य घडवून भाजप शिरकाव करून पाहतोय हे स्पष्ट असलं तरी गोकुळसारख्या संस्थांवर अजूनही काँग्रेस राष्ट्रवादीचेच वर्चस्व असल्याचं पुन्हा अधोरेखित झालं. गेल्या काही वर्षात भाजपने सहकारावर लक्ष केंद्रित केलंय. पश्चिम महाराष्ट्रात वर्चस्व गाजवायचं असेल तर सहकारी संस्था आपल्या बाजूने असाव्यात हे भाजपच्या धोरणातील महत्त्वाचं पाऊल आहे. गोकुळ हे त्यातलं मोठं लक्ष होतं. मात्र काँग्रेस राष्ट्रवादीतील अनुभवी नेत्यांच्या एकजुटीपुढे हे प्रयत्न फसले आणि डोंगळेंना राजीनामा द्यावा लागला. या साऱ्या खेळात डोंगळे युद्धात हरले आणि तहातही हरले अशी टिप्पणी राजकीय वर्तुळात केली जाते. कारण बंड करूनही त्यांनी कोणतंही उद्दिष्ट साध्य केलं नाही, उलट स्वतःचं स्थान गमावलं. दुसरीकडे सतेज पाटील यांनी संयमी पण रणनीतिक डाव खेळून आपली चलाखी दाखवून दिली. मुश्रीफ यांनीही जुने सहकारी म्हणून आपली भूमिका लिलया निभावली. गोकुळ दूध संघाच्या राजीनामा नाट्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली, सहकारी संस्था या फक्त आर्थिक नव्हे तर राजकीय मैदानही आहेत. डोंगळे, महाडिक यांच्यासारखे नेते सहकाराच्या माध्यमातून राजकीय वाढीचा प्रयत्न करत असतील तर सतेज पाटील आणि मुश्रीफसारखे खेळाडू त्यांच्याच मैदानात डाव उलथवतात. या साऱ्या खेळात गोकुळचा अध्यक्षपदाचा चेहरा बदलला, पण सहकारातील नेतृत्व टिकून राहिलं. पश्चिम महाराष्ट्रातल्या सहकारात भाजप कधी शिरकाव करेल, काँग्रेस राष्ट्रवादीचं वर्चस्व कधी वाढेल, याचं उत्तर अजूनही अनिश्चित आहे. पण गोकुळच्या नाट्यानं हे नक्की दाखवून दिलं, सहकार हेही एक युद्धभूमी आहे आणि येथे रणनीती जिंकते, भावना नव्हे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.